सर, आमचा मुलगा सारखा इतर मुलांसारखा नाही, समजत नाही आम्हाला. अभ्यास तर दूरच, पण त्याला स्वतःची कामही जमत नाहीत.
घरच्यांनी खूप काही सांगितलं. कुणी म्हणालं देवाचा प्रसाद, कुणी म्हणालं वाईट कर्मांचं फळ, पण आम्हाला फक्त याचं भलं हवंय.
रामू, शांता, तुमच्या मुलात काहीच कमी नाही. तो फक्त वेगळ्या आहे, म्हणून त्याला वेगळ्या पद्धतीनं शिकवायचं आहे. म्हणूनच मतिमंद मुलांसाठी ही शाळा आहे.
पण सर, काय शिकवता तुम्ही इथे? आम्ही तर शाळा म्हटलं की वही पुस्तकच पाहिलंय.
हो, पण इथे शिकवणं वेगळं असतं. आम्ही मुलांना दैनंदिन जीवन कौशल्य शिकवतो, जसं की स्वतः उठणं, आंघोळ करणं, कपडे घालणं, जेवण घेणं.
खरंच? मग आमचं बाळ इथं राहू शकेल?
हो, ही रहिवासी शाळा आहे. मुलं इथे राहतात, खेळतात, शिकतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, आनंदी असतात. आम्ही त्यांना त्यांच्या पातळीवर समजून घेऊन शिकवतो.
पण सर, यानं पुढं काय करू शकतो?
आम्हाला फक्त त्याचा स्वाभिमान जपायचा आहे. समाजाने त्याला नाकारलं, पण आज तुम्ही उमगवलं की शाळा ही आशेची वाट असते.
हो शांता, इथे आम्ही अपंगत्व नव्हे तर अवकाश शोधतो. प्रत्येक बाळामध्ये एक आशा असते, ती फुलवणं हीच आमची जबाबदारी आहे.
सर, आता आमचा बाळ तुमच्याच हाती.
आणि आमचं मन शांत झालं. धन्यवाद सर.
तुमचा विश्वासच आमचं बळ आहे. चला, नवीन जीवनाच्या दिशेने पहिले पाऊल टाकूया. अधिक माहितीसाठी संपर्क करा: निवासी मतिमंद शाळा, जिंतूर, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. संपर्क: मुख्याध्यापक श्री झंबे सर, 9766555994.